नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू परंपरेनुसार लग्नात मुलीला मंगळसूत्र घातले जाते. मंगळसूत्र हे तिच्या सौभाग्याचे लक्षण असते. तुम्ही लग्नात पाहिलं असेल की बऱ्याचदा नवऱ्या मुलीला उलटं मंगळसूत्र घातलं जातं, जे काही दिवसांनी किंवा लग्नानंतरच्या पहिल्या सणाला सरळही केलं जातं. पण तुम्हाला लग्नात असं उलटं मंगळसूत्र का घालतात या मागचं कारण माहीत आहे का? तसेच मंगळसूत्र लग्नात का घातलं जातं, त्याचं महत्त्व काय हे माहीत आहे का? तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, मंगळसूत्राचा संस्कृतमध्ये मांगल्य तंतू असं म्हटलं जातं. मंगळसूत्र दोऱ्यात किंवा सोन्या चांदीच्या तारामध्ये काळे मणी गुंफून तयार केलं जातं. त्याच्या मध्यभागी दोन वाट्या असतात. यातील एक वाटी सासर तर दुसरी वाटी ही माहेरच्या घरची खूण असते. तर दोन दोरे किंवा तारा या पती पत्नीचे बंधन दाखवतात, असं मंगळसूत्राचं महत्त्व सांगितलं जातं. मित्रो, लग्नाच्या वेळी वरपक्षातील एक सुवासिनी ही वधूवरांना पूर्व दिशेला तोंड करून बसवते. सुवासिनी महिला मंगळसूत्रातील दोन वाट्यांमध्ये सौभाग्याचे लक्षण असलेली हळदी कुंकूला भरते. वर हे मंगळसूत्र लग्नाच्या वेळी वधूला उलट घालतो, ज्यामुळे वाट्यामध्ये भरलेले हळदी कुंकूची बाजू ही समोर येते, ज्यामुळे लोकांना ही नवीन नवरी आहे किंवा या महिलेचं नुकतंच लग्न झालंय हे कळतं. मंगळसूत्र हे विवाहित महिलेच्या सौभाग्याचे रक्षा कवच मानले जाते. लग्नाच्या वेळी उलटं घालण्यात आलेलं मंगळसूत्र लग्नानंतरच्या पहिल्या सणाला किंवा शुभप्रसंगी पुन्हा नवऱ्याच्याच हाताने सरळ केले जाते. मित्रो, वैज्ञानिक दृष्टीने पाहिल्यास मंगळसूत्रामध्ये लग्न झालेली स्त्री नेहमी आनंदी राहते. तसेच या मंगळसूत्रामधील वाट्या जेव्हा महिलेच्या हृदयाजवळ येतात तेव्हा ते तिच्यासाठी उत्तम ठरतात. यामागे कारण आहे ते त्या वाट्याच्या धातूविषयी. सोन्याच्या धातूने बनलेल्या मंगळसूत्रामधील वाट्या या महिलेच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलं आहे आणि याच कारणामुळे खरं तर नववधूचं मंगळसूत्र मोठं बनवलं जातं. दोन्ही धातू हे महिलेच्या हृदयाला निरोगी राखण्यास मदत करतात. या धातूमुळे रक्तदाब देखील नियंत्रणात राहते. मंगळसूत्रातील काळा मोती हा महिलांना राहू, केतू आणि शनीच्या दुष्प्रभावापासून वाचवतो. मित्रो, मंगळसूत्र हे स्त्री विवाहित असल्याचे दर्शवते. समाजात वावरताना बऱ्याचदा लोकांची वाईट नजर महिलेवर पडते. अशा वेळी तिच्यासाठी हक्काचा पुरुष तिच्यासोबत आहे असा संदेश समाजात जातो.
याशिवाय काळे मणी हे नकारात्मक ऊर्जेपासूनही बचाव करतात. बाजारात सध्या वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र उपलब्ध आहे. मात्र जाणकार लोक आजही दोन सोन्याच्या वाट्या असलेल्या मंगळसूत्रालाच प्राधान्य देतात. तर मित्र, ही होती लग्नात मंगळसूत्र नववधूला उलटे का घातले जाते याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.